आपल्या सुनेवर वाईट नजर ठेवणाऱ्या वडिलांचा ऊस तोडण्याच्या कोयत्याने वार करून त्यांचा खून करणाऱ्या मुलाला सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सचिन खोत असे शिक्षा झालेल्या मुलाचं नाव आहे. अंबादास खोत असे खून झालेल्या वडिलांचं नाव आहे. ही घटना 29 ऑक्टोबर 2014 रोजी घडली होती. आरोपीचे वडील अंबादास खोत यांची आरोपीच्या पत्नीवर वाईट नजर होती. ते नेहमी आरोपीच्या पत्नीसमोर फिरायचे आणि तिचा हात धरून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करायचे. 29 ऑक्टोबर 2014 रोजी अंबादास खोत हे जेवण करत असताना आरोपी सचिन त्याचे वडिलांना आपण रात्री शेतात पाणी द्यायला जाऊ असे म्हणाला. त्यावर त्याचे वडील अंबादास खोत हे सचिन याला तू शेतात पाणी द्यायला जा, मी घरात झोपतो असे म्हणाले. त्यांच्या बोलण्याचा राग आल्याने त्याने ऊस तोडण्याच्या कोयत्याने वडील अंबादास खोत याच्यावर वार करून खून केला. या गुन्ह्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित सिंह यांनी सखोल तपास करून सबळ पुराव्याअंती आरोपीविरुद्ध सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश PP Jadhav यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली. अतिरिक्त सरकारी वकील नामदेव तरळगट्टी यांनी बाजू मांडली. सरकार पक्षातर्फे सादर केलेले पुरावे ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीला जन्मठेप आणि 25,000 रुपयांचा दंड आणि दंड न भरल्यास 3 महिने सक्तमजुरी अशी शिक्षा सुनावली. अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ललिता कानवडे यांनी या खटल्यामध्ये कोर्ट पैरवी म्हणून कामकाज पाहिले.